नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. माझ्या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे काळी मिरीची वेल आणि त्याच्यावरती काळी मिरी पण लागली आहेत. त्याचबरोबर आमच्या बागेमध्ये आणि खूप साऱ्या काळी मिरीच्या वेली आहेत, त्या वेगवेगळ्या झाडांवरती लावलेल्या आहेत. त्याच्यापासून आम्हाला बरीचशी काळी मिरी मिळतात. तर मित्रांनो, आता मी या घराच्या शेजारी जे झाड आहे आंब्याचं, त्याच्यावरती चढलो आहे आणि त्याच्यावरती काळी मिरी जी आहे ते काढतो आहे. काळी मिरी याच्यावरती थोडीच आहे, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, तुमच्या पण कोणाकडे काळी मिरीची झाडं असतील, वेली असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आत्ता जे मी काळी मिरी काढतो आहे ते जास्त पिकली आहेत, ते आधीच काढायला पाहिजे होते. जास्त पिकायला द्यायचं नसतं, ते पूर्ण पिकून त्यातून काही काळी मिरी गळून पण गेली आहेत, तर त्याच्यामध्ये आपलं खूप सारं नुकसान होतं. मी काळी मिरी काढतो आणि काढून झाल्यावरती तुम्हाला एकत्र सगळे दाखवतो. या झाडावरून कितीशी मिळाली. हे छोटं झाड आहे, थोडीफार मिळेल, तर ते तुम्हाला मी लास्टला किती मिळाले ते दाखवतो. झाडाखाली अंश पण आला आहे आणि तो म्हणतोय मी पण वरती चढतो काळी मिरी काढायला, आणि तो शिडीच्या इथे आला आहे.
बघितलं होतं दुपारी.
तर मित्रांनो, मी एवढी काळी मिरी काढली आहे, तुमच्यासमोर ती ठेवली आहे सुपामध्ये, पण ही जास्त पिकली आहे, काय काय वाळली पण आहे, ही आधीच काढायला पाहिजे होती, पण ठीक आहे. आता याच्यावरती वेगळी प्रोसिजर असते, ते गरम पाणी वगैरे ओतायचं असतं, खूप काय असतं. ते तुम्हाला मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ही जी काळी मिरी आहे ती तुम्हाला मी जवळून दाखवतो आणि त्याच्या शेंगा आहेत ना केवढ्या लांब आहेत ते पण तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा.